दिनांक 20 जानेवारी रोजी माजी राज्यसभा खासदार श्री अमरजी साबळे यांनी तहसीलदार, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग मंडणगड, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी मंडणगड व भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळ आंबडवे यांच्या प्रतिनिधी यांचे उपस्थित माजी खासदार महोदय यांनी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक व शिल्पसृष्टीसाठी संपादित होणाऱ्या जमिनीचा व इतर कामकाजाचा आढावा घेतला. यामध्ये घरांची व वाढीव क्षेत्र भूसंपादन प्रक्रियाकामी देण्यात येणारा मोबदला हा शासकीय दराने योग्य तो दिला जाईल. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक व शिल्पसृष्टी येथे वाचनालय, ग्रंथालय, कौशल्य विकास इत्यादी बाबींचा योग्य तो विचार करून स्मारक उभे केले जाईल. भविष्यात विजेचा तुटवडा पडू नये म्हणून सौर ऊर्जा निर्मितीसाठी योग्य ती जागा उपलब्ध करून तशा सुविधा पुरवल्या जातील. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक व शिल्पसृष्टी ही जागतिक दर्जाची होईल व आंबडवे गाव हे आदर्श गाव होईल असे सर्वांनी प्रयत्न करण्याबाबत माजी खासदार महोदय यांनी सांगितले. सदर कामी गटविकास अधिकारी यांनी ग्रामपातळीवर विशेष ग्रामसभा बोलावून संपादित होणारी जागा, घरे याबाबत योग्य तो विचारविनिमय करून गटविकास अधिकारी यांनी तसा ठराव करून तहसीलदार मंडणगड यांना तात्काळ अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळ आंबडवे यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की आंबडवे येथील पूर्ण बौद्धवाडी स्थलांतरित करून आम्हाला शासकीय योजनेतून अन्य ठिकाणी घरे बांधून द्यावीत. तसेच मौजे आंबडवे येथील स्मारकाचे ठिकाणी पर्यटक निवास, वैद्यकीय सुविधा तसेच उपहारगृह या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मोठ्या वाहनतळापासून पर्यटकांना स्मारकापर्यंत ये जा करण्यासाठी विजेवर चालणाऱ्या गाड्यांची व्यवस्था तसेच अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी हेलिपॅडची व्यवस्था करण्यात यावी. सभेअंती माजी खासदार महोदय यांनी ग्रामस्थांच्या येणाऱ्या अडचणी व अपेक्षा याबाबत बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी या संदर्भातील मंत्रालयात होणाऱ्या विशेष बैठकीमध्ये चर्चा विनिमय करण्यात येऊन योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे आश्वासित केले व उपस्थितांचे आभार मानून सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले.